मध्ये आपण वर्णमालावर आधारित काही प्रश्न पाहणार आहोत. तर पहा प्रश्न, मराठी वर्णमालेत किती अर्धस्वर आहेत? मराठी वर्णमालेमध्ये य, र, ल आणि व ही चार काय आहेत? अर्धस्वर. म्हणजेच चार. पहा चार कुठे दिलेले आहे? 2 नंबरच्या पर्यायामध्ये. त्यालाच तुम्हाला टिक करायचं आहे. तर ही अर्धस्वर आहेत. त्यानंतर पहा, अम आ यांना काय म्हटले जाते? अम आ यांना काय म्हटले जाते म्हणलेलं आहे. पहा पर्याय, स्वर, स्वरांत, स्वरादी की परसवर्ण. तर अम आहा यांना आपण स्वरादी असे म्हणतो. स्वर मराठी वर्णमालेमध्ये एकूण 14 आहेत. स्वरांत म्हणजेच काय? स्वरांत कोणाला म्हणतो आपण? व्यंजनांना. स्वर शेवटी येतो म्हणून त्यांना स्वरांत आणि परवर्ण असं देखील म्हणतात व्यंजनांना. आणि परसवर्ण हे आपण अनुनासिकांना म्हणतो. म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, तिसरा प्रश्न, च छ ज झ ही व्यंजने कोणती? तर या व्यंजनांचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. दंत तालव्य, तालव्य, औष्टकी दंत. तर च छ ज झ ही तालव्य व्यंजने आहेत म्हणून 2 नंबरच्या पर्यायाला आपल्याला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा चौथा प्रश्न, ख आणि झ यांना काय म्हणतात? उष्मे, स्वतंत्र, महाप्राण की अर्धस्वर? तर पहा अर्धस्वर ही 4 आहेत, यर लव आत्ताच आपण प्रश्नामध्ये पाहिले. उष्मे 3 आहेत, उष्मे म्हणजेच घर्षके 3 आहेत, श स स, आणि स्वतंत्र वर्ण एकच आहे ळ. महाप्राण कोणता आहे? ह. आणि महाप्राण वर्ण त्यांना देखील म्हणतात ज्यांच्या इंग्रजी अक्षरामध्ये यच लेटर येतो. मग ख आणि झ यांच्या इंग्रजी अक्षरामध्ये यच लेटर येतो म्हणून हे पण काय आहेत तर महाप्राण. म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. महाप्राण कसं ओळखायचं याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहायचं आहे. त्यानंतर पहा शेवटचा प्रश्न, क्ष आणि ज्ञ यांना वर्णमालेत स्थान देणारे कोण? क्ष आणि ज्ञ यांना वर्णमालेमध्ये आधी स्थान दिला जात नव्हता, परंतु सबनीस यांनी यांना वर्णमालेत स्थान दिलेलं आहे म्हणून आपल्याला 1 नंबरच्या पर्यायाला टिक करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.